सेवा क्षेत्रामध्ये आरोग्य club, salon, night fitness centre, yoga इत्यादींचा सौंदर्य आणि शारीरिक आरोग्य सेवांवरला जीएसटी, आयटीसी पाच टक्क्यांवर. ठाणे शहरातील पहिली मेट्रो लवकरच सुरू होणार. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मेट्रोची ट्रायल रन. वैभव खेडेकरांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत उद्या पक्षप्रवेश. उद्या दुपारी दोन वाजता करणार भाजपात पक्षप्रवेश. पंतप्रधान मोदींची जीएसटी घोषणा हा खोटारडेपणा. मोदींची पत्रकार परिषद आठ ऐवजी पाच वाजता झाली. भारत पाकिस्तान सामना बघता यावा म्हणून वेळ बदलली, संजय राऊतांची टीका. सामन्यावेळी पाकिस्तानच्या एका खेळाडूनं गोळ्या झाडण्याची ऍक्शन केली. बंदुकीची ऍक्शन ही कुणासाठी? भाजपची लोक पाकिस्तानचा निषेध करण्यात घाबरतात. कालच्या सामन्यावर मोठी सट्टेबाजी झाली, राऊतांची या सामन्यावरून टीका. जय शहा काल मुंबईत असल्याची माहिती. जय शहानं ठरवलं तर पाकिस्तानवर बंदी आणू शकतात, राऊतांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचा टीजर जारी. गर्जना ठाकरेंची असा टीजरमध्ये उल्लेख. मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र येणार का याकडेच सर्वांचं लक्ष. पाकिस्तानच्या कुरापतींना भारताचं नेहमी जोरदार उत्तर. पाकिस्तानी खेळाडूंनी कितीही सेलिब्रेशन केलं तरी मैदानात भारतच विजयी, खासदार धैर्यशील माने यांची प्रतिक्रिया. I I am मुंबईचं पुण्यात केंद्र सुरू होणार. मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मांडलेल्या प्रस्तावाला मान्यता. पुण्याच्या शैक्षणिक शिरपेचामध्ये मानाचा तुरा. महेंद्र थोरवेंच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे जोरदार शक्ती प्रदर्शन. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. आमच्या नेत्यांवर टीका कराल तर लक्षात ठेवा, राष्ट्रवादीच्या आमदारांचा सेनेला इशारा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.